कथाविश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी अलगूज. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इतरांनाही करायला सांगा. अलगूज भाग 5. सकाळी लवकर उठून रंगून वेणीफणी केली व आंघोळ करून ती आत आली. तोच बहिणाबाईनं तिच्या पुढ्यात सुपभर दागिने ठेवले आणि म्हणाली, हे दागिने अंगावर घाल, नवं रेशीम लुगडं नेस, चल लवकर आटोप. ते दागिने पाहून रंगूला आश्चर्य वाटलं. ती हसत म्हणाली, आई आज का कसला सण आहे? हो तसंच समज, बहिणा म्हणाली. मी आज तुला अशी सजून बघणार आहे. तिनं रंगूच्या पाठीवरून हात फिरवला. आज आपल्या घरी मानगावचा बळी पाटील येणार आहे. ही गोष्ट बहिणानं रंगूला कळू दिली नाही. मग रंगूनं एक एक दागिना अंगावर घातला. कोल्हापुरी सर, पुतळ्यांची माळ गळ्यात घातल्यावर तिची छाती अधिक विशाल दिसू लागली. नाकात फुलं झुबे घालताच ते तिच्या गालावर गडबडू लागले नि तिचा चेहरा फुलासारखा खुलला. गोऱ्या मनगटांत सोन्यांची पिवळी गोखरं दडू लागली आणि पाह्यातील शिंदेशाही तोड्यांनी तिच्या त्या गोऱ्या पोटऱ्यांची शोभा वाढवली. रंगू अंगात हिरव्या रंगाची तंग चोळी घालून त्याचं रंगाचं रेशमी पातळ नेसून बहिणापुढं उभी राहिली. रंगूचा तो थाट व ते रूप पाहून बहिणांचे डोळे दिपले. माणसानं इतकं देखणं नसावं असं म्हणून ती घरात गेली आणि मुठभर मिरच्या घेऊन तिनं रंगूची दृष्ट काढली. मग रंगूला जवळ घेऊन म्हणाली, रंगू दागिना अंगावर शोभतो तशीच लेकीची शोभा सासरी वाढते. कुलपातल्या सोन्याला किंमत नसते, तसंच माहेरी असलेल्या लेकीचं असतं. सोन्याला कुलपात मळ चढतो आणि माहेरी लेकीचा कंटाळा येतो. रंगू हू हू म्हणून ऐकत होती. आईच्या त्या बोलण्याचा तिला अर्थच लागत नव्हता. तिला बहिणाचं बोलणं नवं नवं वाटत होतं. तोच बहिणा म्हणाली, मी देवळात जाऊन येते, बापू आला की त्याला जेवण वाढून आटप. असं म्हणून ती बाहेर पडली आणि हौसाच्या घराकडे गेली. रंगूचा तो थाट पाहून बापू आश्चर्यचकित झाला. तिला पायाच्या नखापासून तो डोकीच्या केसापर्यंत न्याहाळू लागला. म्हणाला, रंगू आज ही कसली दिवाळी? मला माहीत नाही. रंगू बापूपुढं सरळ उभी राहिली नि त्याला न्याहाळीत म्हणाली, आईनं सांगितलं म्हणून मी हे खोगीर घालून बसले आहे. रंगू बापू तिच्या देहाचा प्रत्येक अवयव निरखीत म्हणाला, जेव्हा नवरी पाहण्यासाठी कुणीतरी पाहुणं येणार असतात त्याच वेळी मुली असं सजून बसतात. मला पाहायला कुणी येणार नाही, रंगू चिडून म्हणाली. आणि आलंच तर तू येणार, असं म्हणून ती हसली. तिच्या गोऱ्या गालावरचं ते हास्य फुलताच ती अधिकच सुंदर दिसू लागली. पुढं बापूचं बोलणं ऐकून न घेता तिनं त्याला जेवण वाढलं. बापू गुमान जेवू लागला. त्याच्या त्या अबोलपणानं पुन्हा ती बैचैन झाली आणि त्याच्याकडे एकटक पाहत म्हणाली, का बोलत का नाहीस? बोलू का जेवू? बापू खाली पाहत म्हणाला. आणि जरी बोललो तरी तू ऐकून घेशील तर ना? जेवताना बोलता येत नसलं तर डोळ्यानं बघ तरी. रंगू त्याच्यापुढे बसून म्हणाली, की माझ्याकडे पाहताना तुझ्या घशात घास अडकून बसला? नको, बापू म्हणाला. मी जर तुला पाहिलं तर तुला माझी दृष्ट लागेल. खोटं, रंगू म्हणाली. माणसाला माणसाची दृष्ट लागेल. मग मी काय माणूस नव्हा? बापूनं किंचित चिडक्या सुरात विचारलं. आणि रंगू म्हणाली, तू माणूस नव्हेस. मग कोण? बापूला राग आला. तो चरफडत म्हणाला, खरं आहे, आता तू माणूस मुळीच नाहीस, रंगू म्हणाली. बापूनं हात धुवून विचारलं, मग मी कोण? भूत आहे? तू तू माझा देव आहेस आणि देवाची दृष्ट माणसाला लागत नसते. हे ऐकून बापू चकित झाला. तो उठून भिंतीला पाठ लावून उभा राहिला आणि रंगूला निहाळू लागला. रंगू त्याच्यापुढे उभी होती. ती आपली सारी प्रीत डोळ्यात घेऊन त्याच्याकडे पाहत होती. क्षणात एक चमत्कार घडला. दोन नजरा एकमेकीवर टक्करल्या आणि लगेच दोन हृदयात विजा कडाडल्या. क्षणात दोन्ही देहात विद्युत संचार झाला. रंगूच्या मनाचा तोल गेला. ती विचलित झाली. पदराशी चाळा करू लागली. नजर भुईसपाट झाली. रंगू बापून हाक मारली आणि धनुष्याचा बाण सुटावा तशी ती पुढं धावली नि गपकन बापूच्या बाहूत गडप झाली. तो पहिला स्पर्श होता. त्यानं ती मोहरून आली. भान हरपली. त्याला बिलगून काहीतरी बोलावं म्हणून तिचे ओठ थरथरू लागले. परंतु त्या स्थितीत रंगू शब्द विसरली, जग विसरली आणि स्वतःलाही विसरून बसली नि एका नव्या आनंदात, नव्या उन्मादात भान हरपून बसली. रंगू बापू तिला हृदयाशी धरून उद्गारला. तशी रंगू भरकन मागं सरकून उगीचच हसत पदराचा चोळामोळा करू लागली. परंतु तिच्या हृदयाची दौड, तो उन्माद नि देहात भरलेला तो कंप हे सारं कायम होतं. ओठ थरथरत होते. बापूकडे पाहण्याचं सामर्थ्य ती हरपून बसली होती. फक्त लहान मुलासारखी हसत त्याला पाहत होती. पापण्यांची पलकं पाहून पाहून ती फक्त हसत होती. उशिरानं ती म्हणाली, मला आज देव पावला. बापू काहीच बोलला नाही. त्या धुंदीत तो तसाच मळ्यात गेला. मग रंगूची चपळ नजर त्याच्या पाठीमागं दौडू लागली.
तिचा जीव वाराहूर झाला. त्या पहिल्या स्पर्शानं तिच्या देहावर आज अमृत वर्षाव केला होता. तो वर्षाव तसाच अखंड व्हावा, आपण त्यात भिजून चिंब व्हावं आणि त्या बाहूत जन्मोजन्मी तसंच राहावं असं तिला वाटू लागलं. तिची तरल नजर सूर्याकडे वळून मग ज्या वाटेने बापू गेला त्या वाटेने धाव घेऊ लागली. तिचा जीव वेडावला. ऊन वाढत होतं. वाऱ्यावर आरोट झालेली धूळ गिरक्या घेत होती. आकाशाच्या एका कोपऱ्यात एक ढग उलथा फालथा झाला होता. वारा त्याच्या पोटात शिरून त्याचा उद्ध्वंस करीत होता. बळीनं आपली बंदूक खांद्याला लावली होती. डाव्या खांद्याच्या बंदुकीचा दस्ता डाव्या हातात धरून तो ढेंगा टाकीत होता. एखादा झुंजेचा बैल बेगुमान चालावा तसा मान खाली घालून गणू मोहित्याच्या घराकडे निघाला होता. त्याच्या नाकपुड्या फुगल्या होत्या आणि तो डोळे तांबरले होते. बहिणाबाई जीव तोडून बळीच्या मागून चालत होती, पळत होती. बळी ज्या गतीनं चालत होता त्याच गतीनं त्याचे विचारही धावत होते. उन्हात दगड तापावा तसं त्याचं मन धगधगत होतं. आधी गणू मोहित्याची कुऱ्हाड बघून ये, म्हणजे त्या रेड्याचं काय होईल ते तुला कळून येईल. रंगूचे हे शब्द त्याच्या डोक्यात थैमान घालीत होते. तो मनात म्हणत होता, मला त्या पोरीनं असा जबाब द्यावा. तिच्या जागी दुसरा एखादा पुरुष असता तर गोळी घालून त्याला गारद केला असता. ती फार तापट आहे, मुलखाची घमेंडखोरही दिसते. ती सुखासुखी काबूत येणार नाही. त्यासाठी थोडं दमानं घ्यावं लागेल, थोडं चुचकारावं लागेल. आपल्या मुठीत ते येईपर्यंत भडकून भागणार नाही. तीही पिळदार आहे आणि तिचा पीळ काढणं तितकं सोपं नाही. देखणेपणा आणि मोठ्या बापाची लेक एवढंच तिच्या पदरी आहे नि ह्याच बळावर तिनं तसा माझा अपमान केला. नाहीतर देखण्या तरण्या बायका काय कमी आहेत जगात, पण ही जगावेगळी आहे. मी कोण, माझा दर्जा काय याची तिनं दखलच घेतली नाही. अशा पोरीला वाकवली पाहिजे, वळवली पाहिजे नि जबरीनंच तिचा पीळ काढला पाहिजे. परंतु त्यासाठी थोडं नमतं घेतलं पाहिजे. ती नुसती आग आहे, तिच्या शेजारी चिंतू जळून राख होईल. त्या आगीवर काबू करण्यासाठी माझ्यासारखा जबर माणूस पाहिजे. नाहीतर ती आग जन्मभर अनेकांच्या हृदयाला आग लावून स्वतः फुलत राहील, पेटत जाईल. उंच झाडांच्या सावलीत लहान झुडपं जळून जातात तसा चिंतू जळून जाईल नि ही नवरी त्याला पेलणार नाही. परंतु हे लग्न जुळलंच पाहिजे, तरच मी मानगावात येईल आणि एकदा का आमच्या घरी आली की मग तिचा नखरा पाहता येईल. कसं बी करून हे लग्न जुळलंच पाहिजे. रंगू मानगावात आली की वचपा घेता येईल आणि गणू मोहित्याला मूलबाळ नाही. शेवटी त्याची सर्व दौलत चिंतूलाच मिळणार नि तो मानगाव सोडून नांदगावला जाणार. बळी विचाराच्या वावटळीवर पालापाचोळ्यासारखा गिरक्या घेत गणूच्या अंगणात आला. भानावर येऊन त्यानं समोर पाहिलं. रंगू सोप्यात उभी होती. बळीला पाहून ती चकित झाली नि बावरली.
रंगूला समोर पाहून बळीनं आपलं चाल मंदावली. बहिणानं बळीला पाहिलं तशी ती घाईघाईनं घरात शिरली. काल पेटेत भेटलेला तो हाच रंगू मनात विचार करू लागली. पुन्हा तो हाच का म्हणून तिच्या त्यांच्याकडे पाहिलं. दोन्ही नजरा एकमेकीवर टकरल्या आणि त्याचवेळी बळीनं रंगूला डोळा मारला. ती विपरीत खूण पाहून रंगू चमकली. बळी सरळ घरात गेला. खुंटीला आपली बंदूक लटकावून ऐसपैस बसला. रंगूच्या अंगाची लाही लाही झाली. असली खून करून उलट हा माणूस आपल्याच घरात ऐसपैस बसला याचा तिला संताप आला. तिनं पाठीवरचा पदर पुढं ओढून त्याचा चोळामोळा केला. तोच बहिणाची हाक आली. रंगूबाई चाय कर बरं बाळ. आता हा दुष्ट माणूस आपल्या हातचा चहाही पिणार याची रंगूला चीड आली. ती तशीच फणफणत घरात गेली. जाता जाता तिनं डोळ्याच्या कोपऱ्यातून तिरस्कारानं बळीकडं पाहिलं. बळी भिंतीला पाठ लावून मिशीला पीळ भरीत होता. आपण मारलेला घाव वर्मी लागला आहे का याचा अंदाज घेत होता. रंगू चुलीपुढं बसून चहा करीत होती. चुलीत जाळ जळत होता. ज्वाला जिबल्या चाटीत पळत होत्या आणि रंगूला बळी त्या जाळासारखाच दाहक वाटत होता. ती मनात त्याचाच विचार करीत होती. हा माणूस महादुष्ट आहे. हा काल प्रथम पेटेत भेटला तेव्हा म्हणाला, माझ्यावानी रेड्यानं आपलं अंग जर ह्या केळीला घासलं तर काय होईल? आज यानं घरात शिरण्यापूर्वी ती खून केली आणि आता वर हा माझ्या हातचं चहाही पिणार. रंगू मनात कुढत होती. चुलीवरचं चहाचं पाणी उकळत होतं. रंगूचं डोकं संतापलं. तिनं उकळत्या पाण्यात साखरेऐवजी मिठाचं लोटकं पालथं केलं. बचकभर चटणी घातली, वर बुक्की टाकली. मग दूध ओतून चहा उतरला. हा चहा असा कसा म्हणून जर त्यानं विचारलं तर हा पाहुणा असा कसा म्हणून आपण विचारायचा असा निश्चय करून तिनं कप भरला. बाहेर बळी खुशीत येऊन हसत होता. बहिणाला अनेक प्रश्न विचारित होता आणि त्याचवेळी आपल्या उत्पन्नाची माहिती ऐकवीत होता. त्याला आनंद झाला होता, कारण त्यानं रंगूला जोखली होती. आता रंगू काय उत्तर देणार याची तो वाट पाहत होता. तोच रंगू चहा घेऊन आली. त्यावेळी तिनं आपल्या डोकीचा पदर मागे सारला होता, त्यामुळं तिचं संपूर्ण रूप दिसत होतं. ती मुद्दाम आपलं रूप त्याला दिसावं आणि त्यानं अधिक वेड व्हावं म्हणून मंद गतीने आली आणि कप बुळीपुढं ठेवून भरकन स्वयंपाकाघरात जाऊन उभी राहिली. आता पुढं काय होतं याचा कानोसा घेऊ लागली, पण काहीच घडलं नाही. मीठ, चहाची बुकी, दूध याचा तो चहा म्हणजे एक प्रकारचा जमालगोटाच झाला होता. आणि आश्चर्य हे की बळी तो भयंकर चहा अगदी मिटक्या मारीत पित होता. चवीनं घोट घेत होता, परंतु प्रत्येक घोटाबरोबर त्याचा जीव निघत होता.
तोंडाचा चंबू होत होता, पण हसून स्वतःला होणाऱ्या यातना तो दडपीत होता. त्यानं ओळखलं होतं की हा चहा असा कसा असं जर आपण विचारलं तर रंगू पुढं येऊन आपली फजिती करणार. चहाला नाव ठेवलं आणि रंगूनं डोळ्याचा हलकटपणा केला म्हणून असला चहा दिला असं म्हटलं की हे लग्न इथंच मोडलं. रंगू पुढे केव्हाच दिसणार नाही म्हणून बळी विष घोटल्याप्रमाणे तो चहा निमूटपणे पित होता. इकडे आपल्या रंगूनं केलेला चहा या नव्या पाहुण्याला कितपत आवडला आहे याची बहिणा चाचणी घेत होती. ती एकटक बळीकडे पाहत होती आणि त्याच्या चेहऱ्यावर उमटणारे सर्व भाव निरखीत होती. बळी हसला की ती हसत होती. अखेर रंगूचा चहा पाहुण्याला आवडला म्हणून ती संतुष्ट झाली. बळीनं बिनतक्रार चहा संपवला. मग एक मोठा ढेकर दिला. त्याला मळमळू लागलं. त्यानं खिशात सुपारी चाचपली आणि स्वतःच पुटपुटला, अरीच्या सुपारी कोटात राहिली वाटतं. पाहुण्याजवळ सुपारी नाही हे लक्षात येताच बहिणाबाई उठली. उसाच्या फडात सुबाना काम करीत होता. त्याला हाक मारून सुपारी घ्यावी म्हणून बाहेर गेली. तेवढीच संधी साधून बळी रंगूला म्हणाला, तुझा ह्यो चहा भलताच कडक हाय. माझा जीव थंडगार झाला. तशी चवताळून रंगी म्हणाली, पण माझा जीव पेटतोय. तू पटकन मरावंसं असं मला वाटतंय. माझ्याजवळ जर आता आग्या सोमला असता तर या घडीला तुझा मुर्दाच त्या भीतीशी टेकून बसला असता. ठीक, बळी म्हणाला, जर तुझ्या हातचंच मरण कपाळाला लिहिलं असेल तर तसं होऊ दे. बाकी सलामी झाक दिलीस, आता सावधास. तूही सावधास, रंगू चवताळून म्हणाली. तू जर परत या घरचा उमरा चढलास तर ठार मरशील. एवढ्यात बहिणा सुपारी घेऊन आली. सुपारीचं खांड दाढेखाली खडकून फोडून बळी उठला. बंदूक खांद्याला लावून निघाला. बहिणाबाई त्याला चार पावलं पोचवायला त्याच्याबरोबर बाहेर गेली. थोडं चालून गेल्यावर बहिणा म्हणाली, हं मग बोला, नवरी पसंत आहे का? हे काय विचारणं झालं? बळी हर्षभरीत होऊन म्हणाला, ह्या उसाच्या कांडावानी नवरीला कोण नाव ठेवील? आमासनी नवरी एकदम पास आहे. पुणीव आली की आम्ही पाहुणा म्हणून रीतिशीर येऊ. तुम्ही तसं मोहित्यासनी सांगा. असं म्हणून बळी चालू लागला. त्याला रंगूची भयंकर चीड आली होती. सुडाच्या भावनेनं तो वेडा झाला होता. त्याचं दगडासारखं मन पेटत होतं आणि त्याची सारी ईर्ष्या उफाळून आली होती. बळीच्या होकारानं बहिणाला आनंद झाला. तुफान वेगानं जाणाऱ्या बळीकडे पाहताच ती परत फिरली. रंगू दारातच उभी होती. तिनं विचारलं, आई कोण ग हा? त्यो, बहिणाबाई म्हणाली, हौसाबाईचा थोरला भाऊ बळी पाटील मानगावचा. मग हा किरडीवाला इकडं कशाला आला होता? रंगू फणकाऱ्यानं म्हणाली, दोआड मेली पिढाच येऊन गेली. हे ऐकून बहिणा गरकन फिरली. डोळे वटारून म्हणाली, रंगू तसं बोलू नये. तू थोराची लेक आहेस, तुला हे बरं दिसत नाही.
मी कुणाची लेक आहे हे कळतं मला आई. रंगू तितकाच सूर चढवून म्हणाली. म्हणूनच मी म्हणते, आम्हा थोरांच्या घरीही असले हलकट माणसं येऊ नयेत. असं काहीतरी बोलू नगं. बहिणाबाई चिडून खेकसली. आमच्या घरी येणाऱ्या माणसांची तू का वाट खुणणार? हे बघ रंगू, तुझ्या वडिलांनी एक एक माणूस जोडलंय ते तू तोडू नको. मला माहीत आहे, रंगू भडकून म्हणाली. माझे वडील असली माणसं कधीच जोडणार नाहीत. आता त्याला परत येऊ दे, मी त्याला घरची पायरी चढू देणार नाही. मग काय करणार? बहिणानं तरकटून विचारलं आणि रंगू म्हणाली, तो आला म्हणजे तुला कळल त्यानं तुझा काय गुन्हा केलाय. बहिणानं रोखून पाहत विचारलं. पुन्हा रंगू म्हणाली, तेही तेव्हाच कळल. मग रंगू फणफणत घरात गेली आणि अंगावरचे सर्व दागिने उतरून मोकळी झाली. रंगू भलतीच चिडलेली पाहून बहिणाही चरकली आणि तिचा राग शांत करण्याच्या उद्देशानं रंगूच्या पाठीवर हात फिरवीत म्हणाली, त्यो कशाला परत येतोय? तुझ्या वडिलांना बंदूक आणल्याची बातमी कळाली म्हणून तो बंदूक बघायला आला होता. हे ऐकून रंगूला बरं वाटलं आणि ती शांत झाली. जन्मात आज प्रथमच त्या मायलेकींचा खटका उडाला आणि पुन्हा तो दुधातुपाचा उसाळ शांतही झाला. पुन्हा त्या दोघी हसू खेळू लागल्या. जेवण वेळ झाली. गणू येऊन जेवला. त्याला एका बाजूला घेऊन बहिणानं रंगूच्या लग्नाची सविस्तर हकीकत सांगितली आणि हर्षभरीत होऊन म्हणाली, मी रंगूचं लगीन जुळवलं, आता ती उरकून घ्या म्हणजे झालं. गणूनं ढेकर देत दात टोकरीत सारं ऐकून घेतलं. मग म्हणाला, नवरा कसला हाय? नवरा? बहिणा दचकटून म्हणाली, हौसाचा भाऊ. ती म्हणत होती शंभरात निवडावा असा हाय. शिवाय पांढरीचा धनी, मुबलक जमीन. हे बघ, गणू गंभीरपणे म्हणाला, मी नवरा मुलगा बघून होकार देईन, तवर तू गप्प बस, कुणाला काही बोलू नग. तसं कसं? आजच रंगूचा धीर येऊन गेला. बहिणा विस्तवात हात पोळावा तसा चमकून म्हणाली, त्यासनी नवरी पास केली. पुणीव झाली की त्यो पाहुणा म्हणून येणार आहे ती. मग मी आता नवरा पास करणार. गणूनं घोंगडं झटकलं आणि तो अंगणात जाऊन उताना पडला. पुढं त्यानं बहिणांची भुनभुन ऐकूनच घेतली नाही. तीही पुढं बोलली नाही. तिला माहीत होतं की गणू चिडला की मोठमोठ्यानं बोलू लागेल आणि आजचा सर्व प्रकार रंगूला कळून येईल. परंतु गणूनच बहिणाला हाक मारली. आकाशाकडे पाहत तो म्हणाला, पाण्यात म्हस आणि बाहेर किंमत ठरवायची ह्यानं सौदा होत नसतो. म्या नवरा मुलगा बघायच्या आधी होकार का दिलास? परवाच नवरा मुलगा येणार आहे. बहिणा चाचरत म्हणाली, तुम्ही बघा आणि मगच होकार द्या. आणि हुंडा किती कबूल केलास? गणूनं दुसरा प्रश्न केला. तसा बहिणानं कानावर हात ठेवला म्हणाली, नाही ग बाई. मग बरं केलंस. असं म्हणून गणूनं ते बोलणं तिथंच संपवलं.